Hi, hello, good morning. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो येस, आज जरा मॉर्निंग बाहेर झालेली आहे. ॲक्च्युली आज राहूची शाळा सकाळी लवकर होती, त्यांचं आहे आता गॅदरिंग. सो आज सकाळी लवकर फास्ट सगळं झालेलं आहे. सो आम्ही सुद्धा जरा थोडेसे आज बाहेर एक राऊंड मारूया म्हटलं, कारण खूप कमी वेळ येते की एवढ्या सकाळी आम्ही लवकर बाहेर पडतो, कारण राहूची शाळा उशिरा असते, त्याच्यामुळे आमचं सकाळी एवढं बाहेर पडणं नाही होत. सो एक म्हटलं जरा राहूला सोडलेलं आहे, एक जरा राऊंड मारतो. आणि काही नाही, आज थोडंसं असं ब्रेकफास्ट काही झाला नाहीये, कारण अगदीच परत खूप घाई घाई झाली. त्याला सुद्धा टिफिन होता, पण आज टीचरने काहीतरी स्नॅक्स द्यायला सांगितलेलं. पण आता आम्ही तेच पुष्करशी बोलतेय की काय ब्रेकफास्ट. सो आमच्या इथे ना एक छान साऊथ इंडियन असा नाश्ता मिळतो, इडली, मेदू वडा. सो आता आम्ही प्लॅन केलाय की तिकडनं काहीतरी आपण घेऊया, एक जरा वेगळं. आणि काही नाही, मस्त सकाळ झालेली आहे. थंडीची सकाळ एकदम वेगळी असते. सूर्याची किरण पण अशी मस्त पडली आहेत, जे सकाळी असं कोवळं ऊन असतं ना, तसं खूप छान वाटतंय. आणि जे एक आपण म्हणतो Ray Of Hope, आणि खरंच आहे. नवीन वर्षात आता आपण सगळेजण पदार्पण करणार आहोत. हे वर्ष लवकरच संपणार आहे. सो माझ्यासाठी सुद्धा खरंच Ray Of Hope आहे, कारण या वर्षात यूट्यूब चॅनल मी सुरू केलेलं आहे आणि आता ते सुद्धा नवीन वर्षात पदार्पण करणार आहे. सो तर मला खरंच आशा आहे की या वर्षात तुम्ही जो सपोर्ट दिला आहे तोच तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा नक्की द्याल, ही मला आशा आहे. आणि हे वर्ष तर इतकं पटापट गेलंय ना की खरं आहे, काही कळलंच नाही. आणि थोडंसं आता राहूच्या गॅदरिंगवर ना आमची तेच मेमरीज आमच्या चालू आहेत की राहूचं पहिलं गॅदरिंग, पहिलं गॅदरिंग म्हणता म्हणता राहूचं सेकंड गॅदरिंग सुद्धा आलं. मागच्या वर्षीचं राहूचं गॅदरिंग आत्ता आत्ता आम्हाला आठवतंय. वर्ष पुढे जात आहे, राहू सुद्धा मोठा होतोय. आणि ते कसं मागच्या वर्षीचं त्याचं फर्स्ट गॅदरिंग होतं, सो ते एक एक्साइटमेंट असते की त्याचं फर्स्ट गॅदरिंग आहे. त्या मुलांना सुद्धा खूप एक्साइटमेंट असते. आणि आता परत त्याचं सेकंड गॅदरिंग आहे आणि सेम जर्नी असंच, त्याला शाळेत लवकर सोडणं, त्यांची ती प्रॅक्टिस आणि मग त्याचं ते असं छोटं छोटं नाचणं. सो ती खूप मज्जा असते. आम्ही सुद्धा खूप एन्जॉय करतो, कारण मुलं लहान आहेत तोपर्यंत सगळं एन्जॉय करतात. नंतर काय ना नाचू शकतील नाही, काय कधीतरी इंटरेस्ट नसतो, पण ती एक सगळी एक्साइटमेंट आहे ॲज अ पॅरेंट्स आम्हाला सुद्धा. सो मज्जा येते आम्हाला सुद्धा. आणि मस्त जसजसं वर्ष कारण पुढे जात आहे ना, तो सुद्धा मोठा होतोय. सो आम्हाला ते एक असं की हेच आहे की आम्ही सुद्धा कॅप्चर करून ठेवू शकतो मेमरीज आमच्या. आणि तसा December महिना एक खूप छान असतो, थंडी असते आणि सगळीचकडे एक जरा गॅदरिंगचा माहोल, मेन म्हणजे क्रिसमस.
Gathering, celebration.
सो एक असं वातावरण खूप छान असतं. 31st येतोच आहे, सेलिब्रेशन, न्यू इयर येतं आहे. सो खूप छान छान काही काही प्लॅन्स आहेत, काही काही खूप मस्त वाटतं हा डिसेंबर महिना. आम्हाला सुद्धा आज ऍक्च्युली आम्ही खूप सकाळी छान बाहेर पडलोय ना, छान अशा मेमरीज म्हणा किंवा असं खूप छान वाटतंय.
आणि कालच आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. सो त्याचं छोटंसं सेलिब्रेशन म्हणून या प्रवासात मला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलेला आहे त्या सगळ्यांना मी thank you म्हटलेलं आहे. त्यासुद्धा मेमरीज माझ्या डोक्यात रेंगाळत होत्या.
सो सगळ्यात आधी thanks पुष्करसाठी.
Thank you.
खरंच आहे, आम्हाला हे जे 1000 सबस्क्रायबर्स झाले आहे, हा प्रवास खूप छान होता. पण मी तुम्हाला दिसते किंवा मी बोलते किंवा मी छान छान कॉन्टेंट तुम्हाला दाखवते, पण त्याच्या मागे जे आहे एडिटिंग आहे किंवा तो कॉन्टेंट सजेशन किंवा तो रंगवायचा कसा किंवा अंकिता तू असं कर, हे नाही हे छान दिसतंय, हा सगळ्यात मोठा जो पार्ट आहे तो सगळं पुष्कर करत असतो. आणि कसं आहे, यूट्यूब चॅनल सुरू करणं हे आम्ही दोघांनी एकत्र ठरवलं होतं, पण त्याला सुद्धा त्याचं ऑफिस आहे आणि त्या सगळ्या व्यापातनं त्याने मला हा सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे आणि त्याने तो केलेला आहे. कारण मेन जे व्हिडिओ शूटला आपल्याला एडिटिंग लागतं, मला तर पहिले अगदीच काही यायचं नाही, मला कॅमेरा फेसिंग सुद्धा नाही यायचं, पण त्याने मला जो तो कॉन्फिडन्स दिला आहे किंवा तो मला त्याने सपोर्ट दिलेला आहे तो माझ्यासाठी खूप गरजेचा होता. So thank you so much.
Welcome. आणि हे thanks अंकितासाठी.
Thank you.
कारण सांगतो की युट्यूब चॅनल मला काढायचा होता, पण आम्हाला त्या म्हणजे ते सुचत नव्हतं काय की कसा काढायचा, कसं सुरू करायचा, कॉन्टेंट काय ठेवायचा. आणि मी तिला एक सांगितलं होतं की आपल्यापैकी कोणाला तरी प्रेझेंट करायला कॅमेरा फेस करावा लागेल, स्टोरी टेलिंग करावं लागेल. पण ते आम्हाला म्हणजे जमत नव्हतं. मी काही व्हिडिओ करून बघितले होते एक दोन, तिने म्हणजे तिला मी इंट्रोड्यूस करायचं बघत होतो. आणि मी असं एक दिवस युट्यूब बघत बसलो होतो आणि मी म्हटलं की अंकिता आपल्याला काय जमणार नाही, म्हटलं युट्यूब वगैरे आपल्याला आपल्या बसकी बात नाही आहे, आपल्याला जमणार नाही कॉन्टेंट क्रिएट करायला. आणि मग एकदम ती अचानक एक दिवस I guess 11 11:30 वाजले होते आणि ती मला येऊन म्हणाली की माझ्या डोक्यात एक कल्पना आहे. म्हटलं काय कल्पना आहे? तर म्हणे मी प्रेझेंट करते, मी स्टोरी टेलर होते. म्हटलं नक्की करणार, नक्की तयार आहेस तू? म्हणे. म्हटलं हो मी तयार आहे, ती म्हणाली. आणि मग आम्ही ठरवलं की काय कॉन्टेंट करायचा, कसं करायचा. पण पहिले आम्ही म्हटलं काहीतरी इंट्रोडक्शन ब्लॉग आपल्याला शूट करावा लागेल. सो तू एक काम कर, तुझी माहिती सगळी प्रोफाईल वगैरे का वहीत लिहून काढ, म्हणजे प्रेझेंट करण्यासाठी थोडंसं वाचून घे आणि मग ती आपण शूट करूया पहिला इंट्रोडक्शन ब्लॉग.
लिहून
तर तिने सगळं लिहून काढलं आणि ती म्हणाली की नाही, मी तुझ्या समोर नाही शूट करणार, मला हसायला येईल, म्हणे तू दुसऱ्या रूममध्ये जा. असं आहे का दुसऱ्या रूममध्ये जायचं? म्हटलं ठीक आहे चल. म्हटलं मग मी त्या दिवशी किचनमध्ये गेलो 11:30-12 वाजता आणि तिला स्टँड वगैरे लावून दिला, मोबाईल कॅमेरा वगैरे ऑन सेट करून दिलं.
सेट करून दिलं होतं त्याने मला सगळं.
हां, आणि तिने तो प्रेझेंट केला ब्लॉग, तिचा इंट्रोडक्शनचा ब्लॉग. आणि मग ती मला मध्ये मध्ये बोलवायची, पुष्कर ये, हे बघ केवढं मी बोलली आहे, कसं बोलली आहे बघ जरा, कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का? तर मी ते बघितलं आणि मला छान वाटलं, म्हणजे ते की खूप छान प्रेझेंट करतेस तू म्हटलं.
छान.
आणि मग तो एक साधारण एक 3-4 मिनिटाचा झाला होता व्लॉग पहिला इंट्रोडक्शनचा.
4 मिनिटाचा वगैरे झाला होता.
हां, तो आम्ही सगळा एडिट केला आणि म्हटलं आम्ही फोटोज वगैरे ऍड केले थोडेसे त्यात आणि मग तो पोस्ट केला फायनली. आणि पोस्ट केल्यावरती असं झालं की आपण आता चॅनल सुरू केलाय, रोज कॉन्टेंट क्रिएट करायला लागणार. आणि खरं सांगायचं तर हे नंतरचे सगळे जे कॉन्टेंट आहेत ते असे बनत गेले, म्हणजे सुचत गेले. आणि
आम्हाला आपसूक जेव्हा आम्ही पहिला व्लॉग अपलोड केला ना, मग त्याच्यानंतर कारण काय होतं, एक जे आधी आम्हाला करायचं होतं ना की आपण YouTubeवरती नाही टाकू शकत होत किंवा आपण प्रेझेंट नाही होऊ शकत, ही जेव्हा भीती आमची गेली आणि जेव्हा आम्ही पहिला अपलोड केला ना, त्याच्यानंतर मग आम्ही दोघं आपसुकच आम्हाला कॉन्सेप्ट म्हणा किंवा त्या रंगवायच्या कशा, किंवा अंकिता आपण हे करूया किंवा पुष्कर नको आपण असं करूया, हे आम्हाला आपसूक सुचत गेलं.
हो हो. आणि खरंच म्हणजे तिला मी अप्रिशिएट करतो की तिला ह्या सगळ्याची सवय नव्हती, कॅमेरा फेसिंग वगैरे. भले माझे आई बाबा या क्षेत्रात आहेत आणि ती सून म्हणून या घरात आली आहे, पण तिने कधीच या क्षेत्रात काम वगैरे कधी केलेलं नाहीये. त्यामुळे आणि जेवढं आपल्याला सोपं वाटतं बघायला, म्हणजे भले तो एक साधा आपला डेली रुटीन व्लॉग असला तरी म्हणजे सोपं वाटतं बघायला, पण ते जेव्हा कॅमेरा ऑन होतो तेव्हा आपल्या जे डेली रुटीनचं ज्या ऍक्टिव्हिटीज असतात ना त्याच्यात पण आपण कॉन्शियस होतो.
डेली रुटीन
म्हणजे आपण साधं कधी आपल्याला फोटो काढायचा असेल आणि कोणी कॅमेरा ऑन केला तरी आपण कॉन्शियस होतो, बरोबर, त्या लुक देण्यासाठी.
हो
तर एवढं पूर्ण ब्लॉग प्रेझेंट करणं, भले तो डेली रुटीनचा असेल, that is not easy. म्हणजे अंकितासारख्या की तिने कधीच केलं नाहीये कॅमेरा फेस, तिच्यासारख्या मुलीला खूपच कठीण आहे ते.
म्हणजे मी केलं
आणि तिने खूप छान आतापर्यंत ते प्रेझेंट केलंय, स्टोरी टेलिंग खूप छान केलेलं आहे आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की पुढेही ती करत राहील आणि माझा सपोर्ट तर तिला आहेच.
पुढे.
So thank you.
आणि हो, हा सपोर्ट खरंच गरजेचा आहे. कारण काय होतं ना, आता हा 1 महिन्याचा आमचा प्रवास आहे, पण कसं होतं, फक्त आता व्लॉग नाही, बाकी घरातल्या सुद्धा बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत, त्याला सुद्धा त्याचं ऑफिस आहे, राहू आहे आम्हाला, इतर सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या मॅनेज करून आम्हाला हे करणं, त्यासाठी आम्हाला एकमेकांचा सपोर्ट खरंच खूप गरजेचा आहे. कारण जेव्हा आम्ही दोघं कोऑर्डिनेशनने हे करू ना, तेव्हा आपसूक ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सुद्धा सोप्या जातील. आणि रादर आम्ही पहिल्याच दिवसापासून खूप कोऑर्डिनेशनने ते केलेलं आहे की नाही या वेळेला हे करायचंय, नाही आता हे करायचंय.
हो,
त्याच्यामुळे आतापर्यंतचा तरी प्रवास आमचा खूप, आणि आम्ही खूप एन्जॉय केलं हे सगळं.
एन्जॉय केली प्रोसेस खूप मस्त.
एक न्यू फेज तुम्ही म्हणू शकता किंवा एक न्यू चॅप्टर म्हणू शकता तुम्ही, कारण हे सडन होतं.
आपण एका वेगळ्या रुटीनमध्ये असतो आणि पटकन क्विक उठून आपण हे करतो, हे खूप सडन असतं आणि आम्हाला दोघांसाठीही, कारण तो सुद्धा तसा कॅमेरा कॉन्शियस आहे, मी तर अगदीच होते. त्याला थोडंसं कसं होतं, आई बाबा या क्षेत्रात असल्यामुळे त्याला थोडंसं ते नॉलेज होतं असं म्हणू शकतो आपण. सो खूप आम्ही हा प्रवास एन्जॉय केलेला आहे एकत्र आणि पुढे सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना thank you so much, कारण आपले 1000+ सबस्क्रायबर्स झाले आहेत. सो माझे सगळे व्ह्युअर्स, सगळे सबस्क्रायबर, तुम्ही सुद्धा खूप छान मला ॲप्रिशिएट केला आहे, मोटिवेट केला आहे. हा प्रवास आपल्याला असाच पुढे सुद्धा एकत्र करायचा आहे. Thank you so much.
Thank you.
त्यानंतर thanks म्हटलं आईला, म्हणजेच माझ्या सासूबाईंना. तिनेसुद्धा माझ्याबरोबर 2 व्लॉगमध्ये मला सपोर्ट केलेला आहे. माझी सासू आणि आमचं किचन आणि आम्ही केलेली पावभाजी. तर हा तिचा सपोर्ट आणि आशीर्वाद मला कायम गरजेचा आहे. Thank you. त्यानंतर thanks पप्पांनासुद्धा. ते 1-2 व्लॉग्समध्ये तुम्हाला दिसले असतील, पण त्यांचासुद्धा आशीर्वाद आणि सपोर्ट असाच मला गरजेचा आहे. Thank you. राहूलासुद्धा thank you, कारण या सगळ्या प्रवासात त्यानेसुद्धा मला खूप समजून घेतलेलं आहे. लहान आहे तो, पण तरी thank you. नंतर आम्ही गेलेलो बाबांकडे सुद्धा. माझ्या बाबांना तुम्ही किनोवा सॅलड हा जो व्लॉग मी अपलोड केलेला आहे त्यात बघितलं असेल, त्यांचासुद्धा हा सपोर्ट मला खूप गरजेचा होता. Thank you. आणि माझी बहीण अमृता, ट्विन सिस्टर, या व्लॉगमध्ये आपण तिला बघितलं असेल. सो या सगळ्यांचाच असा सपोर्ट मला कायम गरजेचा आहे आणि त्यांनी तो दिलेला आहे, त्यासाठी सगळ्यांना thank you. नंतर आम्ही 1000 सबस्क्रायबर्सचा केक आणला होता, तो सुद्धा तिथे आम्ही कट केला. तर छान असं आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं होतं आणि खूप छान वाटलं. तुमच्या सगळ्यांचा सपोर्टसुद्धा मला तितकाच गरजेचा आहे आणि तुम्हालासुद्धा सगळ्यांना thank you so much. तर या प्रवासात कालचा दिवससुद्धा पटकन आठवून गेला.
आणि हे वर्ष खूप स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण यूट्यूबचं चॅनल आम्ही याच वर्षी सुरू केलेलं आहे. अजून नेक्स्ट वर्षी आम्ही अजून उत्साहामध्ये ते चॅनल आमचं ग्रो करणार आहोत. नवनवीन कॉन्टेंट तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. सो चॅनल तुम्ही बघत राहा, असाच मला सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा. सो चला पटापट आधी आम्ही नाश्ता घेतो, सो बघत राहा. सो चला ब्रेकफास्ट घेतलेला आहे, इडली वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता आधी पटापट घरी जातो आणि घरी जाऊन तुम्हाला भेटते. So stay tuned. So चला घरी पोहोचलेलो आहोत. आज जसं तुम्हाला म्हटलं जरा वेगळा नाश्ता आहे. सो इथे बघू शकता मी मेदूवडे आणलेले आहेत, इडली आणलेली आहे आणि मसाला उत्तप्पा आणलेला आहे. मसाला उत्तप्पा दोनच आणलेत कारण हे खूप जास्त आहे. आणि त्याच्याबरोबर छान असं त्यांनी सांबार आणि चटणी बांधून दिलेलं आहे. सो ते आता मी आधी पातेल्यात काढून घेते.
खाऊन घेतो पटकन.
कशी आहे टेस्ट?
अमेझिंग आहे. हे जे एक म्हणतो ना, आमच्या इथे साऊथ इंडियन मिळतं, अप्रतिम टेस्ट असते. मस्त आहे. तुला आवडलं?
हो, मस्त एकदम. चटणी सांबार तर बेस्ट.
मस्त मस्त असतं.
आज जरा वेगळा ब्रेकफास्ट.
आज जरा वेगळा. खूप सकाळी घाई झाली ना आज, राहूला सोडायचं होतं.
हम्म. हम्म.
तर नाश्ता मस्त झालेला आहे, पोटभर नाश्ता झालेला आहे. सो आता आधी हे पटापट सगळं आवरून घेते, कारण आता लगेच जेवायची काही घाई नाहीये. सो आधी हा सगळा पसारा आवरून घेते, भांडी पटापट घासून घेते आणि मग पुढच्या कामांना लागते. राहूसाठी सुद्धा इडली आणि वडा याच्यात ठेवून दिलेला आहे, शाळेत आल्यावरती तो खाऊ शकतो. सो त्याच्यासाठी पण येतानाच आम्ही घेऊन आलो होतो, कारण आज तो पण सकाळी लवकर गेलाय शाळेत आणि डान्स होता, त्याच्यामुळे त्याला आज डब्याला सुद्धा स्नॅक्सच न्यायचं होतं. तर चला, ओटा आवरून झालाय, पण आता पटापट आधी भांडी घासून घेते. डस्टबिनला सुद्धा बॅग लावून घेते, कारण आता सगळं खरकट झालेलं आहे. सो ते सुद्धा त्याच्यात टाकायचं आहे. सो चला, घरातलं सगळं मस्त आवरून झालेलं आहे आणि आवरता आवरता वेळ कळली सुद्धा नाही, राहूला घ्यायची सुद्धा वेळ झालेली आहे. सो आता आम्ही जातोय राहूला घ्यायला आणि जर अजून बाहेर एक दोन कामं आहेत, येताना दूध सुद्धा घेऊन यायचं आहे. सो ते सगळं करून येतो. सो बघत राहा. राहूला स्कूलमधनं घेतलेलं आहे, दूध वगैरे सुद्धा घेऊन झालेलं आहे. सो आज असं एक वेगळं रुटीन होतं मॉर्निंगचं. सकाळी जरा लवकर बाहेर पडलो होतो, छान वाटलं. सो हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.